ठळक बातम्या विविध भारती पुणे मध्य प्रदेशातील जलस्रोतांच्या संवर्धनासाठी राबविण्यात आलेल्या जलगंगा संवर्धन अभियानाचा आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय विशेष कार्यक्रमात नरेंद्र मोदी दूरस्थ पद्धतीने उपस्थित राहणार असून उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहेत या मोहिमेद्वारे राज्यात दोन हजार अठ्ठेचाळीस कोटी रुपये त्र्याऐंशी हजारांपेक्षा अधिक शेततळी बांधण्यात आली आहेत चाळीस लाख लोकांच्या पाच हजारांपेक्षा अधिक जलस्रोतांचं नूतनीकरणही करण्यात आलं आहे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव आजच्या कार्यक्रमात एक हजार पाचशे अठरा कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या जलयोजनांचं उद्घाटन आणि पायाभरणी करणार आहेत पुण्यातल्या सारथी संस्थेच्या कामाला गती देण्यात येत असून त्यासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल पुण्यामध्ये दिलं युपीएससी आणि एमपीएससी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या सारथी संस्थेच्या विद्यार्थ्यांचा सत्कार पवार यांच्या हस्ते करण्यात आला त्यावेळी ते बोलत होते मराठा आरक्षणासाठी येत्या एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये मंत्रालयावर मोर्चा काढण्यात येणार असल्याची घोषणा मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी केली आहे जालना जिल्ह्यात अंतरवाली सराटे इथं काल मराठा समाज बांधवांची झाली त्यांनी ही घोषणा केली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नाशिक मधले माजी महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी काल आपल्या आठ मागसेवकांसह शिवसेनेमध्ये प्रवेश केला बॅडमिंटनची अमेरिकन ओपन स्पर्धा जिंकत भारताच्या आयुष शेट्टीनं ऐतिहासिक कामगिरी केली आहे काल झालेल्या अंतिम फेरीत आयुषनं कॅनडाच्या ब्रायन यांग याच्यावर एकविसाठ अशा सरळ गेम्समध्ये विजय मिळवला ग्रँड स्लॅम विम्बल्डन टेनिस स्पर्धा आजपासून लंडन मधल्या ऑल इंग्लंड क्लब इथं सुरू होत आहेत तेरा जुलै रोजी एकेरीच्या अंतिम फेरीनं या स्पर्धेचा समारोप होईल दोन वेळचा गतविजेता कार्लोस अल्कराज जागतिक क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर असलेल्या यानिक सिनर आणि विक्रमी चोवीस वेळा ग्रँड स्लॅम विजेता असलेला नोवाक जोकोविच अशा दिग्गज खेळाडूंचे सामने पाहणं ही टेनिस चाहत्यांसाठी पर्वणी ठरणार आहे या स्पर्धेत रोहन बोपण्णा युकी भामरी ऋत्विक बोरीपल्ली आणि एन श्रीराम बालाजी हे चार भारतीय टेनिस खेळाडूही सहभागी होणार आहेत या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी श्रोते हो काही ठळक बातम्या आता